तर मराठा आरक्षणासाठी manoj jarange patil यांनी पुन्हा आंदोलन उभं केलंय. जरांगे सध्या मराठवाड्यामध्ये समाज बांधवांशी संवाद साधतायत आणि दुसरीकडे उपमुख्यमंत्री devendra fadnavis आणि छगन भुजबळ यांच्यावर पुन्हा हल्ला चढवलाय. त्यांनी फडणवीस यांच्यावर मोठा आरोप केलेला असून फडणवीसांमुळे मराठा समाजातील गोरगरिबांचं नुकसान होतंय, तर फडणवीस भुजबळांना बळ देतायत. फडणवीसांनी भुजबळांना मंत्रिपद यासाठीच दिलेलं आहे का, असा सवाल जरांगेंनी उपस्थित केलाय. तर शंभूराज देसाईंशी बोलणं झालं असता त्यांनी सगेसोयरेबाबत अंमलबजावणी होईल असं देखील सांगितलेलं आहे, असंही जरांगे पाटलांनी म्हटलंय.
ते आता बोलते ना, आम्ही समजून सांगितलंय त्यांना खरं काय आहे ते. तुम्ही काय करताय फडणवीस साहेब हे सांगितलं आम्ही त्यांना की तुम्ही नेरेटिव्ह भरून काढायच्या नादात म्हणजे खुन्नसीनं वागल्यासारखा तुम्ही समाजाशी जनतेशी राज्यातल्या वागताय, हे त्यांना आठवण करून दिली. फक्त तुम्ही सांगितलं होतं सरकार येण्याच्या अगोदर, तुमचं सरकार येण्याच्या अगोदर सांगितलं होतं की धनगर बांधवांना पहिल्याच कॅबिनेटमध्ये आरक्षण दे, दहा वर्षे उलटून गेले नाही दिलं, म्हणजे ही फसवणूक आहे. तुम्ही दहा टक्के ओबीसीचे नेते मोठे करता, नव्वद टक्के गोरगरीब ओबीसीचं वाटलं होतं. असंच तुम्ही मराठ्यांनाही सांगितलं होतं, मराठ्यांचंही तसंच तुम्ही केलं, दहा टक्के मराठ्यांचे लोक सुधरिता तुम्ही नेते, परंतु नव्वद टक्के गोरगरीब मराठ्यांचं वाटलं होतं. हे मी त्यांना समजून सांगितलं. छगन भुजबळ तुमच्या सत्तेत येतो, तुम्ही त्याला मंत्रिपद देता आणि त्याचा गैरवापर तो आमच्या मराठ्यांच्या विरोधात करतोय, त्याच्यामुळे तुम्हाला फटका बसायला लागला.